पंतप्रधान Narendra Modi ंच्या प्रचार फेरीनिमित्तानं मुंबईकरांमध्ये अनोखा उत्साह संचारलाय. या मुंबईकरांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
आज Mumbai मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांची प्रचार यात्रा घाटकोपर पश्चिम ते घाटकोपर पूर्व या ठिकाणी होणार आहे आणि ज्या ठिकाणी या संपूर्ण प्रचार यात्रेचा समारोप होणार आहे त्या ठिकाणी मी आहे आणि आपण पाहू शकतो आतापासूनच लोकांची जी गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणात असलेली पाहायला मिळते. सर्वच नागरिकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. मोदींना पाहण्यासाठी हे सर्व नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. ताई, काय सांगाल, आज पंतप्रधान तुम्हाला भेटायला येत आहेत, सगळ्यांना भेटायला येत आहेत, काय
इतनी खुशी हो रही है, इतनी खुशी हो रही है कि हमारा गुजरात के नेता हमें यहाँ मिलने को आ रहा है. हमारा गुजरात का वो नेता है जो हमें बहुत प्यारा है.
तुम्हाला काय वाटतं, आज मोदी येतात?
मोदी चांगला वाटते, येणार 400 पार, 400 पार.
तुमचं काय म्हणणं आहे? आज बरेच जण टीका करतायत की महागाई वाढली, महागाईची झळ पहिल्यांदा महिलांना बसते. काय वाटतं, मोदींमुळे महागाई वाढली?
नाही, नाही वाढली आहे आणि कमी वाढला आहे. पगार वाढला तर पगार तर किती वाढला, महागाई नाही वाढली आहे.
नक्कीच आज पंतप्रधान Narendra Modi हे घाटकोपर पश्चिम ते घाटकोपर पूर्व या ठिकाणी प्रचार यात्रेमध्ये सहभागी असणार आहेत. जे महायुतीचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्यासाठी या संपूर्ण प्रचार यात्रेचे जे आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. तर आज पंतप्रधान Narendra Modi हे Mumbai मध्ये येणार आहेत, मुंबईकरांना भेटणार आहेत, कसं वाटतंय?
फार चांगले वाटतंय, फार चांगले वाटतंय आणि त्यांना चांगले काम केले आहे म्हणून चांगले वाटतंय.
नक्कीच पंतप्रधान Narendra Modi हे काही वेळातच आपल्या या प्रचार यात्रेला सुरुवात करतील. मात्र त्याआधी सर्वच नागरिक जे आहेत ते पंतप्रधान Narendra मोदींचे जे पोस्टर आहेत ते हातामध्ये घेऊन बसलेले पाहायला मिळतात, मोदींची वाट पाहताना पाहायला मिळतात. नागरिकांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो. यात घाटकोपर पूर्व या ठिकाणी ज्या ठिकाणी समारोप होणार आहे त्या ठिकाणी प्रभू श्री रामाची मोठी मूर्ती देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि अबकी बार 400 पार मोदी सरकार अशा प्रकारचे नारेबाजी जी आहे ती नागरिक करताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट Jai Maharashtra.